pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मागील भांडणाच्या कारणावरून प्राणघातक हल्ला, एक जण गंभीर जखमी, सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत जय हनुमान विविध वस्तू भंडार परंडा. आमच्याकडे लग्न कार्यासाठी सर्व प्रकारची भांडी तसेच बांधकाम साहित्य, टूल, तठ्या, सेंटरिंग प्लेट भाड्याने मिळेल. पत्ता तहसील कार्यालय शेजारी परंडा. मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चार चाळीस पंचवीस त्र्याहत्तर. आता बातमी विस्ताराने. मागील भांडणाच्या कारणावरून कत्ती चाकूने प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये राजदूत आडे हे गंभीर जखमी झाले असून सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी अनिकेत तुकाराम जाधव राहणार धाराशिव व इतर सहा जणांनी धाराशिव येथे फिर्यादी राजदूत शिवाजीराव आडे यांना मागील भांडणाचे कारणावरून जीवेठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड, चाकू व कत्तीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच आकाश राठोड हा फिर्यादीस वाचवण्यासाठी आला असता त्यासही नमूद आरोपींनी शिवीगाळ करून कत्तीने व रॉडनं मारहाण करून गंभीर जखमी केलं. राजदूत आडे यांच्या फिर्यादीवरून दिनांक तेरा डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.